आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय हर्ष आणि उल्हासामध्ये आषाढवारीची सुरुवात श्री क्षेत्र आळंदी येथून सुरुवात झालेली आहे. आज दिनांक 29/6/2024 या वर्षाची आषाढवारी संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या प्रस्थानाच्या रूपाने आज आळंदी या पुण्यभूमीमधून श्री इंद्रायणी मातेच्या पवित्र अशा नदीमध्ये संपूर्ण वारकऱ्यांनी स्नान करून नंतर दिंडी प्रदक्षिणेचा व फुगड्या असतील सर्व अशा प्रकारचा आनंद त्यांनी घेतला व नंतर वारीमध्ये गेल्याच्या नंतर आम्हाला असं उत्साह बघायला मिळाला. या संपूर्ण दिंडीमध्ये देशभरातून संपूर्ण अशा दिंड्या सहभागी झाल्या आणि वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद पाहायला मिळाला.
याच्या पायदिंडीचं अलंकापुरी या ठिकाणी प्रस्थान आहे आणि हजारो नाही तर लाखोच्या संख्येने वारकरी आज ज्ञानोबारायांच्या प्रस्थानासाठी माझ्या ज्ञानोबारायांच्या आळंदीच्या भूमीमध्ये आलेले आहेत. सगळ्यांना वेड लागले की कधी कधी की आळंदीहून मी पंढरपूरच्या दिशेने निघू की आणि कधी कधी पांडुरंगाच्या पंढरपुरात जाऊ की आणि कधी कधी पांडुरंगाचं दर्शन घेऊ की, असं संपूर्ण वारकऱ्यांना वेड लागले. लाखोच्या संख्येने वारकरी आहेत आणि वरुण राजासुद्धा ज्ञानोबरायाच्या प्रस्थानाला, ज्ञानोबरायाच्या आळंदीच्या दिशेने मार्गस्थ होण्यासाठी वरुण राजासुद्धा वरून ज्ञानोबरायाच्या अलंका भूमीमध्ये वरुण राजासुद्धा आगमन झाले. पशुपक्षी किलबिल करतायत. वारकऱ्यांच्या हातामध्ये टाळ आहे, विणा आहे, मृदंग आहे, भगवा ध्वज आहे, भगवी वारकरी पताका आहे. सगळे वारकरी आपलं तहान भूक हरवून वारकरी आळंदीमध्ये ज्ञानोबरायाच्या जयघोषामध्ये आनंद आनंद नाचत आहेत. एवढं आम्हाला वेड लागले, कधी कधी पंढरपूरला जाऊ की असं आम्हाला वारकऱ्याला वाटतं. रामकृष्ण हरी. मी ज्ञानोबरायाची आता प्रदक्षिणा मारली आहे ज्ञानोबरायाच्या मंदिराची. जिकडं पाहावं तिकडं वारकरी आहेत. टाळ मृदंगाच्या घोषामध्ये नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी. 95-95 वर्षाचे माणसंसुद्धा, 95-95 वर्षाच्या आजीबाईसुद्धा हातामध्ये टाळ घेऊन विना घेऊन नाचतायत. आम्हाला फक्त आता एकच वेड आहे की पांडुरंगाच्या पंढरपूरमध्ये कधी जाऊ की आणि पांडुरंगाचं दर्शन कधी घेऊ की, एवढं आम्हाला आता वाटतंय की कधी कधी पंढरपुरात जाऊ की असं आम्हा सर्व वारकऱ्यांना वाटतंय. आज सर्वांना ज्ञानोबरायाच्या प्रस्थानाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. सर्व वारकऱ्यांना आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी, आपल्या वारकऱ्यांनी आपल्या जेवणाची संपूर्ण काळजी घ्यावी अशी मी विश्व वारकरी संघ नांदेड जिल्ह्याचा अध्यक्ष, वारकरी संघाचा अध्यक्ष या नात्यानं आणि श्री ज्ञानराज माऊली पायी दिंडी चालक या नात्यानं सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण.
मी महादेव पिंपळगावहून ज्ञानराज दिंडी शिवाजी महाराज दिंडीमध्ये गेल्या वर्षीपासून येत आहे. तरी मी अगोदरच्या काळामध्ये 8 दिवस अगोदर येत होतो, पायीवारीमध्ये आलोच नाही. पायीवारीचा आनंद लुटण्याकरता शिवाजी महाराजांच्या दिंडीमध्ये आलो आणि शिवाजी महाराजांनी मला कीर्तनाचं प्रबोधन केलं आणि मी कीर्तन करायला शिकलो. मी कीर्तन करायला शिकलो आणि माझ्या संधीचं शिखर शिंगणापुरावर माझं कीर्तन पहिलं झालं. दुसरं कीर्तन माझ्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर पिंपळगाव महादेव बीजेच्या कार्यक्रमात झालं आणि मी कीर्तनकार बनलो. या शिवाजी महाराजांना संधी दिली, त्या संधीचं सोनं करून घेतलं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. मला गेल्या कित्येक वर्षापासून म्हणजे 10 वर्षापासून अशी तळमळ आहे मनामध्ये की मी एकदा तरी वारी करावी. पण आज माऊलीची कृपा झाली आणि आमच्या शिवाजी महाराज देशमुख यांच्या आग्रहाने आणि यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही वारीत मी निघाले तर माझा आनंद गगनामध्ये मावना झालाय. मला इतका आनंद झाला, इतका आनंद वाटायलाय की असं वाटतं की दरवर्षी वारीला यावं.
हरी माऊली, हे माझा पहिलंच वर्ष आहे. शिवाजी महाराज देशमुखांचा आग्रहाखातीर मी आलेला आहे. शिवाजी महाराज देशमुख मला गेल्या वर्षीच म्हणले होते की माऊली चला तुम्ही, पण मी येऊ शकलो नाही. पण हे पहिलाच वर्ष आहे माझ्या, म्हणजे इतक्या वर्षापासून हे सर्व बघून मला वाटतं की जन्मोजन्मी हेच करावं वाटते असं ना मला भरून येत आहे. आणि आनंद हे काय हे सर्व नियोजन, महाराजाच्या दिंडीचं पण झालं नियोजन, जेवणाच्या विषयी झालं, सर्व छोट्या छोट्या गोष्टीपासून महाराज खूप पद्धतीने नियोजन करत आहेत. आणि सर्व आपली दिंडी आणि दिंडीचे नियम आणि शिवाजी महाराज जे चांगले जे सांगत आहेत ते नियम पाळणं, हे सर्व गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने होत आहेत. अशीच महाराजाची दिंडी जन्मोजन्मी यांनी पण चालावं, यांच्या मुलापासून पण चलत राहावं अशी माझी कृपा आहे. आणि महाराजांनी हे कार्य चांगले करत आहेत.
महाराजाच्या दिंडीमध्ये 2 वर्ष झाले आलेलं आहे. काहीच तकलीफ नाही आम्हाला, सगळी व्यवस्था व्यवस्थित आहे. मी आहे तोपर्यंत मी महाराजाला कधी बी साथ देणारी आहे. कोणी काही म्हणलं तरी मी साथ देणारी आहे महाराजाला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, या संतोक्तीप्रमाणे खरोखरच आज विश्वमाऊली ज्ञानेश्वर यांच्या प्रस्थानाकरिता आम्ही सर्वजण नांदेड जिल्ह्यातून या पायी सोहळ्याला आलेलो आहोत. आणि आज इथं सर्व असं कोणी आंधळा पांगळा, जे कोणी ज्याला हातपाय नसतील असा सुद्धा भाविक या पांडुरंगाच्या भेटीसाठी आसुरत आहे. कधी कधी पंढरपूरला जावं आणि त्या पांडुरंग परमात्म्याची भेट घ्यावी असं प्रत्येक हरिजनाच्या मनामध्ये वाटत आहे. आणि इथून आज हर्ष आणि उल्हासामध्ये सर्व आमच्या दिंडीने पंढरपुराच्या दिशेने प्रस्थान केलेलं आहे. फुगड्या खेळून सर्वांनी अतिशय उत्साहामध्ये पांडुरंगाच्या भेटीचं पंढरपूरकडे प्रयाण केलेलं आहे. रामकृष्ण हरी.